मराठवाड्यात अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा. आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं आहे. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं. त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल. आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले, NDRFचे नियम बाजूला ठेवले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस देखील आज चांगली पिकं हातातोंडाशी आलेली, पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील. पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देऊ.
पॅकेज वगैरे काही जाहीर करा.
नाही, आता याच्यामध्ये पहिला पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल. अहवाल आल्यानंतर मग पुढचं आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे, आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले.
कशी परिस्थिती आपण पाहणी केलेली आहे स्वतः CM sir?
तसंच नाही, मागच्या शेतात तर पूर्णपणे पाण्यातच शेत होतं. हे तर शेंगा आल्यात, पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाही आहेत. त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना
सर, मांजरा आणि तेरणाचा जो संगम होतो औराद शहाजानीजवळ लातूर जिल्ह्यात, कर्नाटकामध्ये ते पाणी जातं आणि तिथलं जे कोगळी बॅरेजेस आहे त्याचे दरवाजे योग्य वेळी न उघडल्या कारणानं हजारो हेक्टर शेतजमीन बॅकवॉटरमुळे पाण्यात गेली सर. ते दरवर्षी होतं.
नाही, बरोबर आहे. त्याची देखील माहिती घेऊन त्याचा कायम कसं त्याचा उपाययोजना केली जाईल ती आपण बघू. पण आता सध्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे गरजेचं आहे आणि सरकार आतापर्यंत जशी सरकारने मदत केली शेतकऱ्याला तशी मदत करेल.